नमस्कार, आपण पाहताय भास Bharatsatta LIVE. सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. या प्रजासत्ताक मिळवण्यासाठी अनेक महापुरुषांनी आपलं योगदान दिलेलं आहे. Mahatma Gandhi हे त्यापैकीच एक. आज लातूर शहरामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त Mahatma Gandhi यांची एक प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे. Mahatma Gandhi यांची प्रतिमा तयार करणं हे काही नवीन नाही आहे, पण ही जी प्रतिमा तयार करण्यात आलेली आहे ही ही या प्रतिमेचं वेगळंपण असं आहे की ही प्रतिमा फक्त आणि फक्त Mahatma Gandhi यांची postTicket वापरून करण्यात आलेली आहे. ही अशी आगळी वेगळी प्रतिमा, ह्यामागची थीम काय, ही प्रतिमा कशासाठी तयार केली आणि ह्यासाठी काय मेहनत लागली हे जाणून घेण्यासाठी आम्ही या कलाकार कलाकारांबरोबर आहोत. आपण जाणून घेऊयात यामागच्या त्यांच्या प्रेरणा काय होत्या आणि कशासाठी त्यांनी बापूजींची ही प्रतिमा तयार केली. माझ्यासोबत याचे एक कला कलाकार आहेत प्रसाद बावगे. मी त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे की नेमकं ह्याच्या मागची थीम काय होती आणि कशासाठी त्यांनी Mahatma महात्माजींची ही प्रतिमा तयार केली. सर, ही जी पाठीमागं प्रतिमा दिसते, ही ही प्रतिमा बनवण्याच्या मागची तुमची प्रेरणा नेमकी काय आणि ही कशासाठी बनवली आहे?
अ, ही प्रतिमा ही एकतीस हजार गांधीजीच्या पोस्टाच्या तिकिटांपासून अ, बनलेली आहे. तसेच अ, ह्यामध्ये पंधरा पैसे, पंचवीस पैसे, पस्तीस पैसे, पन्नास पैसे या गांधीजींच्या तिकिटांचा वापर केलेला आहे. या प्रति कलाकृतीची साईज ही प सत्तावीस फूट बाय पंचवीस फूट अशी आहे. तसेच अ, या कलाकृतीचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होण्याची शक्यता आहे.
नेमकी पोस्टाच्या तिकिटीपासून बापूजींची प्रतिमा बनवायचं काय थीम होती, म्हणजे कुठून प्रेरणा आली तुम्हाला नेमकी?
अ, माझं कलेक्शन आहे जुन्या गोष्टींचं, तर त्यामध्ये नाणे, नोटा, पोस्टाचे तिकीटं आहेत. त्यामध्ये मी गांधीजींचे हे एकतीस हजार पोस्टाचे तिकीट हे कलेक्ट केलेले आहेत. तर त्यामधून अ, एक सहकलाकारला प अ, धरून, राजकुमार कुंभार यांना पकडून मी अ, ही कलाकृती सादर केलेली आहे.
बापूजींची ही प्रतिमा आम्ही पोस्टाच्या तिकिटावरती बापूजींचं प्रतिमा असलेलं हे तिकिटाचे जवळजवळ एकतीस हजार पोस्ट तिकीट पोस्ट तिकिटांचे कार्ड होते. मग प्रसाद बावगे सरांनी आम्हाला असं सांगितलं की अशा अशा प्रकारचे आपण एक ते प्रतिमा बनवूयात, कारण की या प्रकार या संकल्पनेतून सव्वीस जानेवारी या निमित्तानं, प्रजासत्ताक दिनानिमित्तानं एक भारतीयांना काहीतरी वेगळी भेट होईल आणि विश्वविक्रमाच्या माध्यमातून ही आगळी वेगळी भेट आणि शुभेच्छाही एक प्रकारे नवीन प्रकारे आपल्याला भारतीयांना देता येतील. अशा पद्धतीनं आम्ही ही एक संकल्पना यूज करण्याचा, दाखवण्याचा, लोकांना दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
ही प्रतिमा बघून तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय म्हणजे काय मनातल्या फिलिंग्स आहेत?
जे गांधीजीनं आत्तापर्यंत जगाला अहिंसेचा मार्ग शिकवला ते चांगल्या पद्धतीनं आज आपल्याला नुसत्या पोस्टल तिकिटाच्या माध्यमातून प्रतिमा नाही तर त्यांचे विचार आज समाजाच्या समोर आले पाहिजे. आणि आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि या निमित्तानं आज आमचे बंधू प्रसाद बावगे यांनी अतिशय चांगली संकल्पना अ, प्रजासत्ताक दिन दिनाच्या निमित्तानं या पोस्टल तिकिटाच्या प्रतिमा बनवून ही संपूर्ण लातूरकरांसाठी खूप मोठी भेट दिलेली आहे आणि याचा गिनीस बुक ऑफ रेकॉर्डसाठी शंभर टक्के निवड होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला कुटुंबियांना याचा सार्थ अभिमान आहे. आत्तापर्यंत आशिष वर्ल्ड रेकॉर्डनी तो सन्मानित झालेला आहे. अशा विविध पुरस्कार त्याला दिवसेंदिवस भेटत आहेत, त्याच्या कलेला वाव भेटत आहे आणि त्यातून अ, शासन स्तरावूनसुद्धा त्याची चांगल्या पद्धतीनं दखल घेतली जाते. आणि हे दिवसेंदिवस त्याची जे वाढती कलाकृती आहेत, त्यासोबत त्याचे विविध बिझनेस, त्यामध्ये पोस्टल तिकीट आहेत, त्याच्यासोबत नाणे आहेत बाहेर देशाचे, करन्सी आहेत वेगवेगळ्या, आणि त्यामुळं आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे की त्याची दिवसेंदिवस अ, यशोगाथा त्याची मोठी होत चालली आहे आणि यशाचा आलेख हा वाढत चाललेला आहे. त्याबद्दल आम्हाला त्याचा खूप सार्थ अभिमान आहे.
तर मुळात बापूंचे विचार अ, सामान्यांपर्यंत पोहोचावे हा यामागचा हेतू आहे. अशाच वेगवेगळे विषय घेत अ, घेऊन आपण भेटत राहू. पाहत राहा Bharatsatta LIVE. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.